नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 7 आतमध्ये जाणार आहे वेटिंग रूम मध्ये, जिथं उमेदवाराची छाननी व्हायला लागली, त्या उमेदवाराला वेटिंगसाठी जे हॉल केलेला आहे त्या हॉलमध्ये आपण जाणार आहोत. या चंदन, या या या. आणि त्या लोकांना विचारणार आहे आपण, आपला पक्ष कुठला आहे आणि आपलं काय झालंय. येतो येतो, आज तिकडे येतो. या या चंदन, या या. आपण तिकडं शेवटला जाऊ वेटिंग रूमला आणि सगळ्यांना विचारू म्हण आपला पक्ष कुठला असणार आहे आणि काय आहे. इकडं आपले महिला आहेत. मॅडम नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी. आपण नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम घेत आहे. आपला पक्ष कुठला असणार आहे ते सांग.
अजितदादा गट, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी आहे. धन्यवाद ताई. ताई, तुमचं सांगा, पक्ष कुठला असणार आहे?
आमचा राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट.
धन्यवाद ताई. या इकडे या. आपला पक्ष कुठला?
राष्ट्रवादी, अजितदादा.
भाऊजी, आपला पक्ष कुठला?
राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा.
ताई?
तोच, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट.
तुमचा?
राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट.
ताई, तुमचा पक्ष कुठला आहे?
अजून पक्षाचं चाललंय, असं काय नाही.
अजून यांचं चाललंय, छाननी व्हायची आहे. ताई, तुमचा पक्ष कुठला?
अपक्ष.
अपक्ष, अपक्ष, अपक्ष थांबलेत ताई. ताई, तुमचा पक्ष?
अपक्ष. आम्हाला जर कुठला पक्ष नाही दिला तर आम्ही अपक्षांची पॅनलिटी तयार करू म्हणून असं आमच्या आमच्या महिलामध्ये झाले बरं.
असं आहे.
हो.
आणि पक्षाने धोका दिल्यामुळं आम्ही अपक्ष भरलेला आहे.
मला सांगा, कुठल्या पक्षातून भरला होता तुम्ही?
आम्ही पहिला उद्धव बाळासाहेब ठाकरे. चान्स आम्हाला होतं, सर्वसाधारण महिला म्हणून होतं. मग त्यांनी वेगळ्यांनाच दिलं, त्यांनी अगोदर ठरवलेलं होतं.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद. मला सांगा काका, तुमचा पक्ष कुठला आहे? हे सहज आलेत. तुम्ही सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
मी सूचक म्हणून आलो.
तुम्ही सूचक?
सूचक.
हे सगळे सूचक म्हणून आले.
मी उमेदवाराचा प्रतिनिधी आहे. लक्ष्मण काका जाधव, प्रभाग क्रमांक 23 ड.
तुमचा सांगा, पक्ष सांगा, पक्ष.
उमेदवार आहे.
पक्ष?
पक्ष अपक्ष आहे.
अपक्ष आहेत काका. अजून आपण तिकडे जाणार आहोत.
या या ताई, कुठला पक्ष आहे तुमचा?
आहे ताई.
नाही, बरोबर आले. मला सांगा, पक्ष कुठला आहे?
शिवसेना पक्ष, उमेदवारांचा प्रतिनिधी आहे.
पक्ष सांगा.
शिवसेना माननीय.
काका, तुमचा पक्ष कुठला आहे?
अहो, माझा पक्ष कुठला तर असू द्या, सर्वांना समान लेखा. जे अपक्ष असतील वेगवेगळ्या कुठल्या छोट्या पक्षाचे असतील, मोठ्या पक्षाचे असतील, तुम्ही मोठ्या पक्षाच्याच मुलाखत घेता का?
काकाचं म्हणणं आहे की मोठ्या पक्षाचं, सगळेच मोठ्या पक्षाचं मुलाखती घेतात. खरंच या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
लोकशाहीमध्ये सर्वांना समान अधिकार पाहिजे हो.
लोकशाहीमुळे सर्वांना अधिकार, समान अधिकार पाहिजे असं काकाचं म्हणणं आहे.
अपक्ष असो किंवा मोठ्या पक्षाचा असो, तो सत्ताधाऱ्याचा असो.
धन्यवाद काका, धन्यवाद. ते तुमचा पक्ष कुठला आहे?
उद्धव सेना.
ते तुमचा?
आमचा हे भाजप.
ते पक्ष कुठला आहे? भाजप.
भाजप पक्ष.
भाजप आहे. तुमचा सांगा.
भाजप, प्रभाग क्रमांक 23 क मधून सर्वसाधारण महिला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
मी अनुसूचित जमात ST caste आहे आणि समाजाची आणि जनतेच्या सेवेसाठी मी उभा राहिलेले आहे.
अपक्ष?
नाही.
पक्ष.
पक्ष.
भाजप.
नाही नाही, उद्धव सेना.
उद्धव सेना.
उद्धव सेना, उबाठा.
उबाठा.
हा.
धन्यवाद ताई. तुमचा पक्ष कुठला आहे?
नाही.
नाही आहे पक्ष.
सोबत आहे.
त्यांची मुलगी आहे.
हो.
धन्यवाद. पण तुम्हाला माहित नाही तुमच्या मम्मीचा पक्ष आहे?
माहिती आहे ना, उबाठा, उद्धव सेना.
हो. असंच सांगा.
हो.
ते तुमचा पक्ष कुठला?
भाजप.
भाजप आहे ताईचा. ते तुमचा?
शिवसेना.
कुठली शिवसेना?
शिंदे गट.
शिंदे गटात आहेत. या चंद्र.
राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट.
शरदचंद्र पवार. ताई, तुमचा पक्ष कुठला आहे?
बहुजन समाज पार्टी.
धन्यवाद ताई. इकडे या. मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
शिंदे सेना, शिवसेना.
दीदी, तू कशासाठी आली इकडं? कशासाठी आली? कशासाठी आली?
मी कॉलेजला आले.
हा? कॉलेजला आली. हिला राजकारणाचा गंध नाही, पण ती कॉलेजमध्ये आली आहे. तर मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
पक्ष.
हा पक्ष. तुमचा पक्ष कुठला आहे?
भाजप पक्ष, प्रभाग 23, सर्वसाधारण महिला, ज्ञानेश्वर देवकर आमची वहिनी.
घेतलं मी त्यांची घेतलो. आता आपण पुरुषांकडे जाणार आहोत. या इकडं. मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
बहुजन समाज पार्टी.
तुमचा?
बीजेपी.
तुमचा?
काँग्रेस.
साहेब, आपला पक्ष कुठला आहे?
काँग्रेस, भारतीय काँग्रेस.
तुमचा हात आहे पहिल्यापासून, हे हात बरोबर आहे. तुमचा कुठला आहे?
मी अपक्ष 24 मधून सांगतोय, प्रभाग 24, निशाणी बॅट.
ते जसं सभागृहामध्ये क्रिकेट खेळत होते, ते आता क्रिकेटचं चिन्ह घेऊन थांबणार आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया बॅट घेऊन कशी फील्ड बॅटिंग करतेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये. मला सांगा, तुमचा पक्ष?
वडील वडील आहेत, काँग्रेस.
काँग्रेस.
तुमचा?
माझं प्रभाग 24 अ, शिवसेना, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. काका, तुमचा पक्ष कुठला आहे?
मी यांचं सूचक आहे, शिवसेना एकनाथ शिंदे गट, विकास नवनाथ कदम, ओपन मधून आहे, 24.
प्रभाग 24, धनुष्यबाण, शिवसेना.
मी बाळासाहेब मोरे, अपक्ष उमेदवार, 23 ड मधून सालाबादाप्रमाणे पंचवार्षिकला मी अपक्ष निवडणूक लढवत होतो प्रत्येक वेळेस आणि इथून पुढे मी लढवत राहणार आयुष्यभर.
आयुष्यभर हे अपक्षामध्ये थांबणार आहेत.
यांनी कृपया कार्यालय क्रमांक 7 दालनामध्ये उपस्थित राहायचे आहे.
या. या इकडं. बस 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 बस.
प्रशासनाला विनंती आहे की उमेदवारांना आतमध्ये पाठवून
मला सांग, तू कशासाठी आला इकडं?
आता इकडं मला माहित होण्यासाठी आलंय.
काय माहित होण्यासाठी?
आता हे कसं असतं सगळं म्हणून.
बरं, तू मोठा झाल्यावर काय होणार आहे?
आता अजून ठरलं नाही माझं अजून.
तुला काय आवडतं म्हणतंय?
नेता होणार आहे.
नेता नेता. मला सांगा, मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट. मी 23 ड मधनं, प्रभाग क्रमांक 23 ड मधनं फॉर्म भरलाय. आज छाननीसाठी आलेलो आहे. ही पहिली निवडणूक आहे माझी. आज वेगळा अनुभव आलेला आहे आम्हाला.
काय अनुभव आलाय?
की जी 8 वर्षानंतर निवडणूक झाली आहे, नंतर जी काही गर्दी बघितली काल, एवढी गर्दी होती की अक्षरशः एकमेकांच्या अंगावर लोक पडत होते. फॉर्म भरताना आम्हाला अक्षरशः सह्या करायला जागा मिळत नव्हती.
धन्यवाद. आपल्याला फक्त आपला पक्ष कुठला आहे ते विचारायचं आहे. काका, तुमचा पक्ष कुठला आहे?
सध्या तरी अपक्ष.
सध्या तरी अपक्ष आहे. तिकडे जाऊ चला. चंदन, इकडे या. आपला पक्ष कुठला आहे?
आपला राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचे आहेत. नाही, आपला पक्ष कुठला आहे?
राष्ट्रवादी.
घड्याळ. तुमचा?
राष्ट्रवादी.
घड्याळ. या इकडे चंदन. काका, आपला पक्ष कुठला आहे?
उद्धव गट.
उद्धव गटाचे आहेत ते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मशाल चिन्ह आमचं.
हे मशाल घेऊन आहेत, त्यांचं बी मशालच आहे. अजून आपण जाऊ. मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
काँग्रेस.
हे हात आहे. तुमचा?
मी रविकुमार सदाशिव एलगुलवार, काँग्रेस पक्ष, 26 ब, अनुसूचित जमाती.
हे 26 मधनं आहेत, पण हातच आहे. ताई, मला सांगा, तुमचा पक्ष कुठला आहे?
आम्ही अपक्ष आहे.
हे ताई अपक्ष आहेत. अपक्ष का बरं तुम्हाला थांबू वाटलं? पक्ष एवढे मोठे होते.
आहे, तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार.
हिंमत, ज्या महिलांना हिंमत आहे की मी जनतेसाठी काही करू शकते आणि मला ती पक्षाची काय गरज नाही. खरंच असे लोक कमी आहेत, असे महिला कमी आहेत की सगळे जे त्याचे कुबड्या घेऊन चालणार आहेत, पण ह्यांना वाटलं की मी अपक्ष निवडून येऊ शकते. धन्यवाद ताई, खूप काही चांगली माहिती दिली आहे तुम्ही. अपक्ष थांबता बोललेत.
दादा, मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
बीजेपी.
यांचं कमळ आहे. तुमचा?
सोबत आला यांच्या.
पण असेल ना मनात ठेवलेलं.
प्रभाग क्रमांक 24 ड.
पक्ष?
पक्ष काँग्रेस.
यांचा हात आहे आणि यांचा कमळ आहे. तुमचा?
भारतीय जनता पार्टी.
यांचा भारतीय जनता पार्टी आहे. तुमचा? कमळ. कमळ आहे. आपण तिकडे जाऊ म्हणून अजून. दादा, तुमचा पक्ष कुठला आहे?
अपक्ष.
अपक्ष आहे, अपक्ष आहे, अपक्ष आहे. दादा, पक्ष?
काँग्रेस.
हात आहे यांचा.
बीजेपी.
यांचा कमळ आहे. आजूबाजूला बसले उगा तिकडे नेते यांचे मामा आहेत, पण ते बीजेपी आणि हे हात आहेत. मला सांगा, तुमचा पक्ष कुठला?
आम्ही पहिला उबाटामध्ये होतो.
पक्ष सांगा. होतो.
पक्ष नाही, आता आम्ही सध्या अपक्ष आहे.
अपक्ष आहेत. काका, तुमचं?
कमळ.
कमळ आहे. तुम्ही बी अपक्ष?
अपक्ष.
हे बी अपक्ष आहेत. मला सांगा, आपला पक्ष कुठला?
वंचित बहुजन आघाडी.
हे वंचितचे आहेत. तुमची रणनीती कशी असणार आहे वंचितची?
वंचितची रणनीती आपण पहिल्यांदा उमेदवार 26 अ.
क्रमांक हे 26 अ चे आहेत. यांची रणनीती आपण जाणून घेणार आहोत. साहेब, तुमच्या 26 अ ची रणनीती कशी असणार?
26 अ महिला आरक्षित आहे आणि प्रॉपरली गावचे विकास खुंटलेला आहे पूर्ण संपूर्ण परिसरात, म्हणजे ड्रेनेज, रस्ते, पाणी हे पूर्ण अपूर्ण नाहीत. त्यामुळे आपले नवीन उमेदवार वंचित बहुजन आघाडी समोर येऊन आपल्याला गावचा विकास करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि शक्यतो निवडून आणण्याचा प्रयत्न, जोरदार तयारी चालू आहे.
धन्यवाद. आपला पक्ष कुठला आहे?
बहुजन समाज पार्टी.
यांचा बहुजन समाज पार्टी आहे. साहेब, तुमचा पक्ष कुठला आहे?
आमचा पक्ष नाही, आम्ही अनुमोदक आहे.
नाही, पण असेल ना कुणाला तर अनुमोदक, सूचक दिले.
आहे की वंचितच आहे.
वंचितचे हे. चंदन, इकडे या.
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी, बरोबर. इकडे दाखवा, हे समोर दाखवतो तुम्हाला कोण आहे. इकडे या चंदन, इकडे या, समोर नाही या, समोर नाही या, समोर नाही या. हे शांत बसलेत, ह्याचा अर्थ हे शांत नाहीत, मनामध्ये ह्यांच्या काय तर चालू आहे. हे आपले शहर अध्यक्ष आहेत माजी भाजपाचे, पण यांना बी विचारू यांचा पक्ष कोणता आहे. साहेब, आपला पक्ष कुठला आहे?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी आहे. साहेब, येणाऱ्या निवडणुकीमध्ये रणनीती कशी असणार आहे तुमची?
निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे आणि महापालिकेमध्ये बी सत्ता होती. सोलापूर शहरासाठी जे विकासाची कामं केले त्या विकासाच्या आधारावर आम्ही जनतेत जाऊन मतं मागत आहेत आणि निश्चितपणाने विकासाच्या आधारावर जनता आमच्याबरोबर राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जनतेवर ह्यांनी विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, यांची गट एवढी गटबाजी एवढी झाली आहे भाजपामध्ये, बस बस झालेला आहे सगळ्यांना, पण हे त्यांच्या त्यांच्या डोक्याने चाललेत. मला सांगा, आपला पक्ष कुठला आहे?
माझा पक्ष काँग्रेस आहे. काँग्रेसने मला संधी दिलेली आहे यावेळेस निवडणूक लढवण्यासाठी. प्रभाग क्रमांक 24 ड.
24 अ मध्ये आहेत, ड मध्ये आहेत आणि तुम्ही 24 ड. हे इकडे या जरा, समोर या चंदन, समोर या, या इकडं. हा हा 24 ड ला हे बॅट घेऊन थांबणार आहेत, बरोबर? हे क्रिकेट खेळणार आहेत, हे कमळ घेऊन फुल वाटणार आहेत आणि हात घेऊन साथ देणार आहेत. हे तिघ जण बी एकत्र आहेत. इकडे या चंदन, पुढे या.